बातमी जतमधून येते. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मधून निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा उमदीत सर्वोदय शिक्षण संस्थेच्या वतीने सत्कार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत उमदी येथील सर्वसामान्य कुटुंबातील गोपाल उर्फ भैया रोहिदास सातपुते यांची, तर जलसंपदा विभाग स्थापत्य विभागात कुमारी सुप्रिया शिंदे यांची, तर ठाणे पोलीस शिपाईपदी सुमित शंकर दोरकर यांची निवड झाल्याने या तिघांचा सत्कार उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आला. हा सत्कार सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमन महादेवप्पा होर्ती यांच्या हस्ते झाला. यावेळी व्हाईस चेअरमन रेवाप्पा लोणी, ॲडव्होकेट चन्नप्पन्ना होर्तीकर उपस्थित होते. हे तिघेही विद्यार्थी उमदीसारख्या ग्रामीण भागात राहतात. स्पर्धा परीक्षेचे साधन नसताना देखील फक्त काहीतरी करायचे या ध्येयाने प्रेरित होऊन एक चांगले ध्येय डोळ्यासमोर ठेवून मोठ्या पदाची नोकरी करायची या उद्देशानेच अभ्यासामध्ये सातत्यपूर्ण ठेवले. जिद्द व चिकाटीच्या जोरावर मोठे यश संपादन केल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत परीक्षेत आलेला अनुभव या तिघांनी सर्वांसमोर कथन केला. त्यांच्या यशस्वी वाटचालीतून उमदी गावच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेला असून उमदी गावच्या वैभवात भर पडली आहे. उमदी परिसरात जल्लोष करीत तिघांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. सुप्रिया शिंदे गरीब शेतकरी कुटुंबातील आहे. या विद्यार्थिनीची जलसंपदा विभागात निवड झाली असल्याने तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उमदीसारख्या ग्रामीण दुष्काळी भागात जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिक्षण घेऊन पुढे महाविद्यालयीन शिक्षण MU high school व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी घेतले आणि या विद्यार्थ्यांनी यश संपादन केल्याने शाळेच्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करण्यात आले. या यशस्वी विद्यार्थ्यांचा सर्वोदय शिक्षण संस्थेच्या MU high school व ज्युनियर कॉलेज येथे पालकासमवेत त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवप्पा होर्तीकर, व्हाईस चेअरमन रेवाप्पा लोणी, जिल्हा परिषद माजी सदस्य ॲडव्होकेट चन्नप्पन्ना होर्तीकर, निवृत्त शिक्षक रोहिदास सातपुते, कांतू शिंदे, शाळेचे प्राचार्य SC जमादार, उपप्राचार्य DC Basargaon, Shivaji Khandekar, शिक्षक धायगुडे, सौ सविता चव्हाण, सर्व शिक्षक शिक्षिका व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन घनश्याम चौगुले यांनी केले, तर आभार कदम.